अरे ए पावसा मामा ये गेला का, दो दो पड गेला का? आला का चौकड फेन केलं, मित्राला केलं, नातेवाईकाला केलं. आला का कसं काय पावसाचं वातावरण? तर ती सगळी म्हणते ती चिक चिक चालू आहे, चिक चिक चालू आहे. आला का पावसा पावसा ये रे, तुला देतो पैसा, पावसाला मोठा पैसा झाला खोटा. अरे हे गाणं कोणी म्हटलंय? त्याच्या आईला त्याच्या त्याने तुला उल्लू बनवलंय, पण मी तुला हजार हजाराच्या नोटा देतो. अरे आला का ही बघ माझी केळी. आला का केळी सुद्धा म्हणायला लागली. आला का तू काय मला फसवतो का काय? अख्ख्या उन्हाळ्यात मी ड्रीपवर पाणी पिलो, थेंब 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 चिक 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 चिक. आणि आता भर पावसाळ्यात चिक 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 चालू केले पावसाने. आणि का तो काय ड्रीप केली काय वर आबाळात? हा ड्रीप केली, पावसाचा साठा कमी पडला का काय? पर्यावरण वाचवायला आ त्याच्या आईला माणसाला बी काय आय घाली झाडं लावना ती, तो वरनं ड्रीप चालू केलंय बहुतेक आता. थेंब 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 थेंब. अ. <laughs>